वकील साहेब, सोलापुरातील योगेश पवार यांनी एक मराठा आरक्षण अधिसूचनेतील सजातीय विवाह व सगळे सोयऱ्याच्या व्याख्येत सुधारणा करा असं त्यांनी एक हरकत घेतली आहे आणि त्यांनी ती हरकत जी आहे ते माननीय राज्यपाल व सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडे त्यांनी पाठवले, सचिवांकडे. ती काय एकदा थोडंसं सांगतो की ते असं म्हणतात की उपनियम 6मध्ये नमूद सजातीय विवाहामध्ये स्पष्टता येण्यासाठी सजातीय विवाह म्हणजे मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा व कुणबी या जातीतील विवाह अशी स्पष्ट व्याख्या करावी असं त्यांचं एक म्हणणं आहे. तसेच मसुद्याच्या तरतुदीमधील सगळे सोयरे व गणगोताच्या व्याख्येत काका, पुतणे, आत्या, मामा भाचे, मावशी, भावजी, आत्या, मामा या नात्यांचा समावेश करून त्या नातेसंबंधातील बांधवांच्या नोंदी आधारे सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील अशी स्पष्ट दुरुस्ती अधिसूचनेच्या मसुद्यात करावी अशी हरकत वजा सूचना आहे त्यांनी राज्यपाल आणि सचिवांकडे केली. नेमकं काय वाटतं याच्या संदर्भात?
मुळात पहिल्यांदा ह्या मसुद्याचा अभ्यास करून मराठा समाजाच्या तरुणांनी हरकती नोंदवण्याच्या संदर्भामध्ये किंवा सूचना किंवा दुरुस्त्या देण्याच्या संदर्भामध्ये पाऊल टाकले ही कौतुकास्पद बाब आहे. सगळ्यांनी अशा प्रकारे अभ्यास करून ह्या सूचना हरकती दिल्या पाहिजे. 16 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला वेळ आहे, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आता त्यांनी सादर केलेल्या दुरुस्तीच्या किंवा सूचनांच्या संदर्भामध्ये पहिली सूचना काय आहे त्यांची, की सजाती विवाह ह्याची व्याख्या स्पष्टपणे करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते करताना ते म्हणतायत की मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी ह्या चारींचा उल्लेख करा म्हणतायत.
हो.
तर खरं तर ही कल्पना म्हणण्यापेक्षा ही सूचना खरंच महत्त्वाची आहे. म्हणजे सजाती विवाहाचं पुन्हा कायद्याच्या कचाटामध्ये कुणीतरी चिरफाड करू नये म्हणून ह्या संदर्भामध्ये मराठा समाजासाठी विशेषत्वाने, म्हणजे आता ही अधिसूचना जर बघितली आपण तर ती इन जनरल आहे, म्हणजे सर्वांसाठी आहे.
बरं.
परंतु ही सूचना जे समजा लागू झाली तर ती फक्त मराठा आणि कुणबीच्या संदर्भामध्ये असणार आहे, अगदी स्पष्टपणे असणार आहे.
इंडिकेशन केल्यासारखं होईल.
त्यामुळं ही सूचना आली तर तो त्याचा मराठा समाजाला नक्कीच फायदा होणार आहे. परंतु सरकार या संदर्भामध्ये काय निर्णय घेते किंवा मराठा समाज आणि मराठा समाजातील नेते या संदर्भामध्ये त्यांना निर्णय घेण्यासाठी किती प्रमाणामध्ये कन्व्हिन्स करू शकतात ते बघणं आता महत्त्वाचं आहे. आता दुसरी जी त्यांची मागणी आहे की त्याच्यामध्ये ते म्हणतात की सगळे सोयरे याच्यामध्ये अजून काही लोकांचा उल्लेख करा, पण त्या सुधारणा करत असताना त्याच्यामध्ये त्यांनी 2-3 नाती जी सांगितली आहेत की आत्ते मामा, भाऊजी, तर आपण कायद्याच्या कसोटीवर जर जाऊन बघितलं तर हे रक्ताच्या नात्यामध्ये सिद्ध होत नाही.
सुधारणा करा.
त्यामुळे सरकार याचा कितपत विचार करेल हा प्रश्न आहे. परंतु जे इतर नात्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मावशी किंवा अजून जे काका आहेत तर ते रक्ताच्या नातेसंबंधामध्ये येता येतच.
हो. बरं.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये वेगळा उल्लेख करण्याची गरज नाही. परंतु भाऊजी आणि आत्तेमामा ह्याच्यामध्ये नात्यांचा संबंध थेट कुठेही येत नाही, त्याच्यामुळे त्याचा उल्लेख त्याचा अंतर्भाव ह्याच्यामध्ये होईल का नाही या संदर्भात मी साशंक आहे. ते रक्ताच्या नातेसंबंधावर कायद्याच्या कसोटीवर बसत नसल्यामुळं थोडंसं त्यामध्ये शंका आहे. परंतु पहिली जी सूचना आहे ती मात्र मराठा समाजासाठी महत्त्वाची आहे, परंतु सरकार स्पेसिफिकली ते टाकण्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा प्रेशर तेवढं देणं गरजेचं आहे.